लोकशाहीची प्रेरणा संघनायक तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध, विश्ववंदनीय बौद्ध भिक्खू संघ, धम्मप्रसारक सम्राट अशोक आणि रिपब्लिकन राष्ट्रनिर्माते dr Babasaheb Ambedkar या संविधानिक आदर्शांना त्रिवार वंदन. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री डॉक्टर रामदासजी आठवले, महिला आघाडीच्या राष्ट्रीय मार्गदर्शिका आदरणीय सीमाताई आठवले आणि आज Ambajogai शहरामध्ये प्रतिवर्षाप्रमाणे म्हणजे 1995 पासून आम्ही सातत्याने हा कार्यक्रम या ठिकाणी घेतो. संविधान प्रजासत्ताक दिनाच्या संदर्भातलं मार्गदर्शन दरवर्षी, परंतु यावर्षी आम्ही काय केलेलं आहे, प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला हा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी घेत आहोत. आणि या कार्यक्रमासाठी Ambajogai शहरामधलं म्हणजे सगळे प्रमुख या ठिकाणी आलेले आहेत, जनतेचे प्रतिनिधी या ठिकाणी आलेले आहेत. या जनतेच्या प्रतिनिधीमध्ये Ambajogai शहरामध्ये जे जनतेला आपलं वाटावं अशा स्वरूपाचं राजकारण करण्याच्यासाठी ज्यांच्याकडे पाहिलं जातं असे आमचे आदरणीय राजकिशोरजी मोदी, केज विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आदरणीय पृथ्वीराजजी साठे साहेब, Ambajogai नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष आदरणीय बबन भैया लोमटे, त्याचबरोबर आता जी निवड झालेली आहे या उपनगराध्यक्षपदी निवड झालेले आमचे दिनेशजी भराडिया, त्याचबरोबर लोकविकास महाआघाडीचे गटनेते आमचे ताहेरभाई शिराजी, सय्यद ताहेरभाई आणि आम्ही इथं लोकविकास आघाडी स्थापन केली. त्या लोकविकास आघाडीचे जे प्रमुख घटक पक्ष आहेत त्यामध्ये ॲडव्होकेट शिवाजीराव कांबळे, समाजवादी पार्टीचे Maharashtra चे उपाध्यक्ष, आमचे सुनीलजी जगताप, Maharashtra नवनिर्माण सेनेचे बीड जिल्ह्याचे कार्याध्यक्ष, त्याचबरोबर आमचे राजेशजी वाहोळे मराठवाड्याचे अध्यक्ष लोक जनशक्ती पार्टी, आमचे आदरणीय भीमरावजी सरवदे भीमशक्तीचे बीड जिल्ह्याचे कार्याध्यक्ष, असे आमचे प्रमुख याच्यामध्ये या लोकविकास आघाडीमध्ये आहेत. आणि Ambajogai मध्ये जे नगरसेवक म्हणून निवडून आलेले आहेत सगळे एका चढे एक, म्हणजे आमचे मालू भैया मालूजी जोगदंड, त्याचबरोबर आमचे भीमसेनजी लोमटे, आमचे रौफभाई बिल्डर, त्याचबरोबर आमच्या इकडं आमचे मोईन भाई, शेख मोईन भाई, त्याचबरोबर युवा आमचे दत्ताजी सरवले आणि आमचा राजपालजी जावळे, त्याचबरोबर मुन्नाभाई पठाण, आमचे अकबर भाई, अशुभाई, आमचे विशालजी पोढारे, आकाशजी कराड, असे आदरणीय सर्व या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. म्हणजे अख्खी Ambajogai म्हणजे त्या जनतेचे प्रतिनिधी इथं आलेच म्हणजे आले ना Ambajogai. असा हा कार्यक्रम. आणि या कार्यक्रमामध्ये आदरणीय आमचे आचार्य साहेब, आचार्य साहेबांचा सन्मान करण्याची आम्हाला संधी मिळाली. आमचे रमणजी सोनवळकर अगदी लांब बसलेले आहेत, दिसत नाहीत, पुढे या प्लीज. असे सर्व. आणि आमचे आचार्य साहेब म्हणजे बाबासाहेबांची चळवळ जेव्हा आम्ही मागे वळून पाहतो तर आचार्य साहेबांच्याकडून वेगवेगळे जे महत्वाचे किस्से आहेत, चळवळीतले अनुभव आहेत, हे अनुभवासाठीचा आमचं चालता चालता इतिहास, Ambajogai चा इतिहास, त्यांचा आम्हाला सन्मान करण्याची संधी मिळाली. ही एक फार मोठी गोष्ट असं मी मानतो. मित्र हो, रिपब्लिकन पार्टीनं असं ठरवलं की Ambajogai शहरामध्ये या लोकशाहीच्या पूरक राजकारण झालं पाहिजे. आणि या लोकशाहीच्या पूरक राजकारण करण्यासाठी जशीच ही लोकविकास महाआघाडी समोर आली, या लोकविकास महाआघाडीचा घटक रिपब्लिकन पार्टी बनली. असा काही जणांना प्रश्न पडल की या निवडून आलेल्या जनप्रतिनिधीमध्ये रिपब्लिकन पार्टीचे किती सदस्य आहेत? आमचा एकही सदस्य नाही. ऐका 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 ऐका, मग ते सांगतो, आमचा सदस्य नाही. मित्र हो, या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रिपब्लिकन पार्टीची स्थापना केली. स्थापना यासाठी केली की या संसदेमध्ये, दसम सभागृहामध्ये रिपब्लिकन पार्टीचा कार्यकर्ता लोकशाहीचा आग्रह करेल. परंतु या पार्टीवर आजच्या सत्ताधाऱ्यांनी जसं केलं, आदरणीय साठे साहेब एका शिवसेनेच्या दोन शिवसेना केल्या, एका राष्ट्रवादीच्या दोन राष्ट्रवादी केल्या, तसे रिपब्लिकन पार्टीवर 1957 हल्ला झाला.
तो केवळ पार्टीवर हल्ला झाला नाही, तर त्या पार्टीसाठी मतदान करणारा जो वर्ग आहे त्या वर्गावर सुद्धा अन्याय अत्याचाराचे हल्ले सुरू झाले. या परिस्थितीमध्ये आजच्या तारखेला जी परिस्थिती आहे, या परिस्थितीमध्ये रिपब्लिकन पार्टीचा कार्यकर्ता रिपब्लिकन पार्टीला वैभव मिळवण्याच्यासाठी संघर्ष करत आहे. हे सर्व परत चांगले लोक कुठून आणायचे? हे माझे आहेत, मी त्यांच्याशी भेटलो पाहिजे. प्रत्येक वेळेस भेटलं म्हणजे चिरकून बोललं पाहिजे अशी काही गरज नाही. प्रेमानं सुद्धा कामं होतात. आदरणीय बबन भैया यांना जर आम्ही सांगितलं की असा असा मुद्दा या या लोक म्हणजे नगर परिषदेच्या संदर्भातला आहे, तर तुम्ही तर ते त्याच्यावर लक्ष देणार आहे. या सगळ्या गोष्टी आम्ही लक्षात घेऊन आजच्या तारखेला लोकविकास आघाडीचे जे 22 नगरसेवक आहेत हे सर्व रिपब्लिकन पार्टीचे आहेत असं आम्ही मानतो. मित्र, या लोकविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी काम करत आहोत. आज प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला आम्ही असा विषय ठेवला, तथागत गौतम बुद्धांची संसदीय लोकशाही, संविधानिक व्यवस्थेचे निष्ठापूर्वक अनुपालन आणि Ambajogai करांचा सर्वांगीण संतुलित विकास. मित्र, तुम्हाला या ठिकाणी स्पष्ट सांगतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 25 नोव्हेंबर 1949 ला संविधान सभेमध्ये त्यांचं जे शेवटचं भाषण झालं त्या भाषणात सांगितलं की मी या देशाला लागू करत असलेली संसदीय लोकशाही ही बाहेरून कुठून आणलेली नाही, ही या भारत देशाची प्राचीन संस्कृती आहे. ही संस्कृती लुप्त झाली होती आणि लुप्त झाल्यामुळं भारतीय नागरिकांना ती अगदी नवी वाटू शकते, परंतु या संविधानाच्या या संसदीय लोकशाहीच्या माध्यमातून या लोकशाहीचं मी पुनरुज्जीवन करत आहे. इंग्लंड जननी नाही, भारत देश ही लोकशाहीची जननी आहे. कारण आम्ही हिंदू मुसलमान ह्या मुद्द्यावर बोलत राहतो. आदरणीय सुनीलजी, भारतावर कुणी कुणी राज्य केलं, भारत कोणामुळं पारतंत्र्यात राहिला, इकडे पण लक्ष द्या. 26 जानेवारी 1950 ला जो संविधानिक भारत निर्माण झालेला आहे, या संविधानिक भारताच्यासाठी, संविधानिक भारतातील नागरिकांच्यासाठी आम्हाला जर लोकशाहीच्या पाऊल खुणा शोधायच्या असतील तर त्या लोकशाहीच्या पाऊल खुणा मोहेंजोदडो हडप्पा संस्कृती, महाजनपद, शाक्य संघ, बौद्ध भिक्खू संघ आणि भारतीय संसद हा लोकशाहीचा सुवर्ण पंचकालखंड आहे. या या कालखंडाच्या संदर्भात भारतीय नागरिकांच्या मध्ये प्रबोधन करण्याची गरज आहे. आणि जर तुम्ही या पंचकालखंडावर लक्ष द्याल तर तुमच्या लक्षात येईल की भारतीय संविधानाचा अनादर करणारे कोण आहे. भारतीय संविधान लोकशाही बदलायची आहे, संविधान बदलायचंय, अरे बदलायचंय, ये समोर संविधान संसदीय लोकशाही बुद्धाची बदलायची तर तिला पर्याय तुझ्याकडे कोणता आहे ते सांग. कोणती प्रणाली तुमच्याकडे पर्याय आहे ते सांग. अशा स्वरूपात पाहायला गेलो तर ही संसदीय लोकशाही हिला कुठेही पर्याय नाही. परंतु पर्याय न ठेवता या लोकशाही प्रणालीला खिळखिळ करणाऱ्या या सगळ्या भानगडी या ठिकाणी घडत आहेत. आमच्या सुनीलजींनी सांगितलं, इथल्या मंचवर बसलेल्या सर्व बऱ्याचशा आमच्या बांधवांच्याकडून आलं की आता बिनविरोधचं वारंट सुरू झालेलं आहे. बिनविरोध निवडणुका करायच्या, निवडणूक प्रक्रियेमध्ये हेराफेरी करायची, निवडणूक आयोगावर जनतेचा विश्वास राहिला नाही पाहिजे, अशा प्रकारचं वातावरण निर्माण करणे हा राष्ट्रद्रोह आहे. आणि हा राष्ट्रद्रोह या ठिकाणचे जे संविधान निरक्षर राज्यकर्ते आहेत हे लोक करत आहेत. आम्ही यांना जातीवादी म्हणायला काय निकामे नाही. जातीवादी म्हणल्यावर आचार्य साहेब यांना काय होतंय, मजा वाटते. आणि आम्ही यांना जातीवादी म्हणलं की त्यांचा पक्ष त्यांना अध्यक्ष करतोय. आता आम्ही असं ठरवलेलं आहे आदरणीय मोदी साहेब, आता आम्ही केवळ संविधानिक आणि असंविधानिक याच्यावर बोलणार आहे. तो जर भेटला तर त्याला आम्ही सांगणार, बेटा तुझं वर्तन असंविधानिक आहे, तू संविधान निरक्षर आहेस, तू संविधान साक्षर आहेस, तू संविधान निष्ठावंत आहेस, याच्यावर आम्ही बोलू. अशा पद्धतीनं या ठिकाणी ही जी काही प्रक्रिया चालू आहे याच्यामध्ये रिपब्लिकन पार्टी अतिशय जिम्मेदारीने काम करत आहे, जिम्मेदारीने काम करत आहे. म्हणून आम्ही असा विचार करतो की या Ambajogai शहरामध्ये जी निवडणूक झाली या निवडणुकीमध्ये लोकविकास आघाडीला 20 नगरसेवक आले निवडून आणि आमचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार पडतो. हा मुद्दा मी बाहेरच्या गावच्या लोकांना विचारला तर ते म्हणले तुमच्या गावात असं कसं झालं? आमच्या गावात असं झालं, लोकसभेला विधानसभेला मायनस करणारे लोक कोण आहेत इथं? राजकिशोर मोदी, बबन भैया लोमटे, हे जे कोणी ठळक ठळक लोक आहेत यांना पाडा, यांना नगरपालिकेच्या अवतीभोवती दिसू देऊ नका.
येणाऱ्या काळात राजकिशोर मोदीचं पोरगा निवडून आलं तर ते पण अडचण करील, त्यांना बी पाडून टाका. हे ठरवून केलेलं आहे, हे ठरवून चाललेलं आहे. म्हणून मित्र हो, आम्ही आज या ठिकाणी जे बसलोय, आम्हाला संविधानिक व्यवस्थेचा आदर करण्याची आमच्यामध्ये ती प्रक्रिया सुरू झाली पाहिजे. हे जे काय आव्हान आहे, हे आव्हान येणाऱ्या काळामध्ये गंभीर होणार आहेत, त्याच्याकडे आम्हाला लक्ष देता आलं पाहिजे. झाली निवडणूक, निवडणूक झाली बाबा भैया, त्याच्यामध्ये काय झालं, एक आमदार, दुसरे नगरसेवक, आपले नगराध्यक्ष आणि तिसरे विजयाचे शिल्पकार. चौथा कोणी नाहीच. हा जो काही प्रकार आहे ना, हे अतिशय गंभीर आहे. बाकी सगळ्याचे पाहिजेत एक 5,000, 4,000, 6,000 रुपये महिन्याचे लोक सोबत घ्यायचे आणि लोकशाही व्यवस्थेला अडवण्याची प्रक्रिया या ठिकाणी चाललेली आहे. या मंचवरून Ambajogai शहरामध्ये, Ambajogai शहरामधून ते वातावरण बनलं पाहिजे. लोकशाही संविधान धोक्यात आहे, धोक्यात आहे तर त्याचे डिटेलमध्ये मार्गदर्शन करणारे जिम्मेदार कार्यकर्ते Ambajogai शहरामध्ये आहेत आणि Ambajogai शहरातून दिल्लीपर्यंत आम्ही चांगला संदेश देऊ. ही संसदीय लोकशाही बुद्धाची आहे. तुला गल्लीत, तुझ्या घरात, तुझ्या समाजात, तुझ्या वेगवेगळे कार्यक्रम हे लोकशाहीला मजबूत करणारे कार्यक्रम असले पाहिजे. याच्या विसंगत भानगडी करशील तर आम्हाला ती कळतंय, ओळखू येतंय, है ना. हे ओळखू येण्याचे जे काही प्रकार चाललेले आहेत याच्यावर आम्हाला बारकाईने लक्ष द्यायचं. म्हणून मित्र, आज या ठिकाणी आलेले सर्व जिम्मेदार बांधव, मी या ठिकाणी रिपब्लिकन पार्टीच्या वतीने तुम्हाला आव्हान करतो, कारण देशामध्ये भारताचं संविधान आणि त्या संविधानाला मजबूत करणारी जी काही ताकद आहे, जसं आमचे सुनीलजी म्हणत होते की संविधानावर काही झाल्यानंतर एकच वर्ग, एकच वर्ग, एक वर्ग म्हणजे त्याला नाव दिलं बाबासाहेबांनी. काही जण त्याला आंबेडकरी समूह म्हणतात, साठे साहेब आंबेडकरी समूह. बाबासाहेबांनी त्याला नाव दिलं नीतिमान लोकशाही समाज, डेमोक्रॅटिक सोसायटी असं त्याला नाव दिलेलं आहे. आणि तो वर्ग म्हणजे कोणता? जो 1907 ते 1956 पर्यंत बाबासाहेबांच्या नेतृत्वाखाली तयार झाला, बाबासाहेबांच्या नेतृत्वाखाली आंदोलित झाला आणि त्यातून जो संस्कार झालेला वर्ग आहे त्या वर्गाला बाबासाहेबांनी 14 ऑक्टोबर 1956 ला नागपूरला बोलवलं आणि त्या ठिकाणी त्यांना धम्माची दीक्षा दिली. का दिली? तर ही संसदीय लोकशाही बौद्ध भिक्खू संघातून घेतलेली आहे आणि या लोकशाहीचं रक्षण करण्यासाठी धम्मदीक्षित इथं पाहिजेत.
धम्म दीक्षित त्यांना जातीतून बाहेर काढलं, धर्मातून काढलं आणि धम्माची दीक्षा दिली. ह्याचं विश्लेषण आपल्याला करायचं आहे आणि हे विश्लेषण लक्षात घेऊन जो नीतिमान लोकशाही समाज लढत आहे त्याच्या नेतृत्वाखाली, त्याच्या सल्ल्यानं, त्याच्या मार्गदर्शनानं हे जे काही संविधान निरक्षरांचा गोंधळ चाललेला आहे हा गोंधळ आपल्याला रोखायचा आहे आणि येणाऱ्या काळामध्ये संविधान पूरक एक चांगलं वातावरण बनवण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे असं मी मानतो. आदरणीय मोदी साहेब, बरोबर. आणि ही प्रक्रिया आपण अशीच गतिमान करूया. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं अधिक या ठिकाणी सर्वांचा वेळ मी घेत नाही, कारण मला थांबा बांधता येणार नाही. दत्ता, मी अध्यक्ष आहे, मला कधी काय आलं थांबा म्हणू शकत नाही, पण वेळ खूप झालेला आहे. आज एक वातावरण असं बनलं की Ambajogai शहरामध्ये 1995 पासून आम्ही हा कार्यक्रम घेतोय आणि आपण सगळे साक्षीदार आहे त्याची. दरवर्षी हा कार्यक्रम होतोय. सगळे आपण लोकशाहीच्या पूरक काम करू. बबलू भैया, बरोबर आहे. अशा पद्धतीने आपण हे सगळं काम करू. आज आपण सगळे एकत्र आलेलो आहेत. विशालजी, तुम्ही नगरसेवक आहात, हे लक्षात ठेवून काम करायचंय. तुम्हाला वेगवेगळ्या पोस्ट टाकायची गरज नाही. तुम्ही इथं यांच्या म्हणजे तुमचं स्थान कुठं आहे आम्हाला माहित आहे, सोबत आहे तुम्ही, हे लक्षात घ्या. आणि आपल्याला काम करायचंय, लोकशाही पद्धतीने काम करायचंय आणि हे लक्षात घेऊन आपण वेगवेगळे कृती कार्यक्रम आखत जाऊ आणि प्रबोधन, मार्गदर्शन याची प्रक्रिया गतिमान करूया, असं एक नम्र आव्हान आजच्या ठिकाणी करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद. सप्रेम जय भीम, जय रिपब्लिकन भारत, जय रिपब्लिकन राष्ट्रवाद. आभार मानून आभार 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 मानू, आभार मानू.